हे ताडी राहिली वाटते.
हे म्हातारे.
ए मारे ना सौरभ.
हड हड.
चला कुत्रे.
हो चला आता सर्वच बच्चा पार्टी कुठं चाललेली मोसंब्या खायला. पाण्याचं घेऊन चाला ना मग आता. आपल्याला इकडे वापस यायचं, तिकडून रस्ता असेल ना, इथूनच यायला लागणार आहे. अच्छा राहू द्या मग. ताडे तो डब्बा पण इथंच ठेव ना, कुत्र नाही हे करणार भाऊ. चला बच्चा पार्टी सगळी चाललेली आहे कुठे मोसंब्या खायला. आता आता आंबे खाणं झाले, आता मोसंब्या खाण्यासाठी चाललेलो. बघूया किती मोसंब्या भेटतात. चला आंब्याची चोरी करायला आलेलो तर म्हणजे चोरी करून नाही पण मामा पण आलेले तर आणि आंबे आम्ही घ्यायला आलो तर आंबे खूप मोठे आंबे आले तर. आणि पहिल्यांदा किती दिवसाच्या नंतर पहिल्यांदा एवढे आंबे बघितले तर खूप मस्त वाटायले. आणि असं वाटायले कधी जायला कधी घ्यायला. तसं आपला विकी आंबे काढायला सुरुवात केलेली विकीने, बघूया.
कुठं पिकलेला दिसायला?
अरे एक नंबर. याने आंबा तर काढलेला आहे. अरे पिकलेला आहे वाटतं. आंबा तर पिकलेला नाहीये, ताडीचा पचका तर झालेला आहे. आणि खूप खूप मोठे आंबे आले त्याला. आंब्याच्या झाडावर तर आलो तर ते मामा आम्हाला आंबे काढून द्यायला आले तर. वाव काय आंबे आले तर. मामा पाडायला नाही लागला का? हा हा तर सगळे पाडा जा. अरे अरे हा. आंबे काढण्याची पद्धत. अरे पिकलेला आंबा आहे तो. हा पिवळा कसा दिसायला मग?
उन्हाने पिवळे पडेल होते,
पिकलाय का वहिनी? नाही पिकला.
पडेल होते ते.
दोन दोन कैऱ्या काढलेल्या आहेत. आणखी बघा, आंबे काढण्याची पद्धत खूप छान आहे आणि मला खूप दिवसाची इच्छा होती असा ब्लॉग बनवत, आणि त्या मामाने पण आम्हाला खरंच खूप प्रेमाने काढून दिले. तर किती झाले? बस झाले असते ना, आपण एवढं जास्त आंबट खाऊ नका. Thank you. बस झाले, बस झाले. आम्ही ना, मी खाणारच नाही.
एक फोड खाऊ वाटणार नाही तुम्हाला.
यांना तेच बोलले मी, आम्ही त्यांना तेच बोलले, मी खाणार नाही, फक्त पिकलेला असेल तर एखादा घ्या. अरे परवीन तर वरती गेलेला आहे. ए प्रवीण शेट्टी, आधीच पडलास ना बाळा तू. प्रवीण,
ऐक ना, कच्चा नको बाळा.
हा
फाट्या खराब झालेल्या काय, लय दिवसाचा आंबा आहे, फाटा मोडून एखादा पडता खाली.
बाळा
ए, ए, ताई, मला
नाही नाही, वर नाही चाललो.
प्रवीण, फुकटचे कुटाने करू नको.
द्या ना एक आंबा.
हा हा, झालं.
त्याचा आधी तंगड मोडलंय, महिना झाला असन. <laughs> आधीच बाईक होऊन त्याचा आधीच ऍक्सिडेंट झाला होता मोठा. उतर बाळा, बाळ उतर, जरुरी नाही. नाही आम्ही बस झाले, आमचं नाही काढणार आता आम्ही.
उगाचच कळ करायची शेंडी वळवळ.
<laughs>
ए, खाली उतर रे भाऊ.
बरं तरी पायामध्ये रॉड टाकलं नाही <laughs> तर एवढं नकर, हा मग एवढं नकर त्याच्या अंगामध्ये.
रॉड काय टाकलेला?
<laughs> प्रवीण आपला वरती गेलेला आहे, पण त्याला एकही पिकलेली कैरी भेटलेली नाहीये, कारण की रात्री
मी खालून आरडा वरडा चालू केलेला आहे, त्याच्यामुळे कैरी भेटलेली नाहीये.
पिकलेला आंबा असतो, कैरी नाही राहत.
<laughs> भरपूर वारं कावदार वगैरे आलेलं होतं, त्याच्यामुळे सगळे ते पाड बिड असतात ते सगळे पडून गेलेले.
बाळा, त्या कुत्र्याला कोण टाकलं ते? मी. त्याचा हो, त्याच्या त्याला तो असं.
आम्हाला
बाई, ही काय कसं कसं खाऊ राहिली?
हे बघ आता कसा उतरणार आहे, कसा उतरणारच. बरं तरी एका पायात रॉड टाकलेला आहे <laughs> तर एवढ्या नखऱ्यात अंगामध्ये लगे वरती जाऊन मी बसला.
तुम्हाला का लय चिक आलाय बाबा, चिक आला की लय होत.
दाखव, चिका उतला ना तोंडाला तर ते संपूर्ण तुमच्या दुःख वगैरे येणार.
हा ना, बाप्पा, आंबा काढा ना.
पप्पा आंबा काढा ना, काढायचा पिलो आंबा पिल्या
गोड आहे पण. बाप्पा, मला बी काढायचा आंबा.
कसं वाटायला आहे ना रे, लय भारी वाटायला एकदम मस्त.
बाप्पा, त्याला आंबा घालू चला ना, आंबा खायला.
काही खाय ना.
हे किती किती महिने झाले तुला, 3 का 4? प्रेग्नेंट बायासाठीच आंबा स्पेशल हा आंबट चिंबट. वहिनी तुम्हाला किती महिना आहे?
मला 12 महिना.
दोन दोन आंबे घेऊन बसलात म्हणले, आता 3 3 5 आंबे काढून दिलेत. आपण 4च म्हणलो होतो, त्यांनी 5 आंबे काढून दिलेत आपल्याला. खूप छान असं आंब्याचं झाड आहे.
पहिलं आहे यार, केले खराब झालाय ते.
नाही रे बाळा, पिकलेले नाही तेच आंबे. कुठे कुठे पिलू, कुठे पिलू, पिलू कुठे दाखव, कुठे कुठे पिकलाय, पिकलाय का पिलू?
वरती वरती वरती. मला भेटला पिकलेला आंबा ते.
त्यो त्यो त्यो
काला टोला मारता बाबा, दिलेत ना प्रेमाने त्यांनी.
ओ दाजी, नका ना.
अरे पिवळे धमक दिसायला केलं नाही आम्ही.
आलो चोरी करण्यासाठी, चोरी करण्यासाठी आलो, पण ते मामाने प्रेमानेच काढून दिलं. चोरी करण्याचा आम्हाला टाइमच भेटला नाही. आणि समोरच ते मामा होते, आम्हाला डायरेक्ट ए नका रे बाळा, नको ना, नको नको,
नका ना दाजी, लय प्रेमाने जाऊ दे.
तेच म्हणे मला तोडून टाक म्हणे.
हे नको रे, नको नको. त्याने आता एवढं प्रेमाने हाय का नाही, एवढं प्रेमाने दिल्यावर काय असतंय?
चला चला तिकडे चुपचाप.
नाही, आपल्याला नाही असं करायचं. ते नसते जर का अलग गोष्टी, नाही तर एका फटक्यात मी 4-5 काय तेवढं पाडीन.
2 मिनिट आधीच गप होत.
आम्ही पळा चोरून घ्यायचा इथे
अरे रिअल मध्ये लय खरंच निशाणी मला, पण ते मामा मारीन मला.
चोरून घ्यायचा इरादा नाही
चल नाही मारीत ते, चल एक तुला तू मारे, एक मी मारतो आणि भाई एक मारे.
नकोय बाबा, मग आपल्या बापाचं लाग नाही.
चला.
आपण एक शब्द दिला 4 कायऱ्याच्या वर नाही, त्याने 5 एक्स्ट्रा दिलेल्या आहे का नाही? त्याच्यापेक्षा आपल्याची इज्जत घातल्यापेक्षा आपण आपलं गपचूप.
अरे ते गाडी घेऊन चाललंय काय ते चाललंय ना ते.
खूप छान कैऱ्या आलेल्या आहेत. अरे बाप,
मला दे ना एक. मला एक दे ना खायला.
रस प्यायला ये म्हणलं माय.
लास्ट बार डायरेक्ट
आ आपल्या वावराला
डायरेक्ट म्हणतो.
सखी फोटो काढ ना यार तसा.
बाबो,
सोने, ये सोने फोटो घे ना.
फोटो काढ ना. घे फोटो काढ ना.
माझं रिअल मध्ये झालंय, मी नाही केलंय.
थोडा लाव का?
ते
नाही नाही, तेच म्हणे थोडा.
आता ते गोऱ्या आल्या तो याच्यात.
कुत्र राखणदार ते तुझ्या मागे काऊन पळायले पण?
महाराज आहे म्हणते.
त्याला नरडे दिलेत ना खायला.
कुत्रा आंब्याला राखणदार होत, त्याने आम्हाला चोरी करू दिली नाही.
राजा
ईमानदारी
इमानदारी
इंसानों से
वफादार.
मीठ पाहिजेत नाही का?
सावल
मला माहित असतं तुम्ही काय ना मी मोठं मीठ आणलं असतं घरून, मिरची पावडर.
चला आलो.
मी पीठ आणलं असतं लय मोठं होळी खायला इथं.
चला रे, आम्ही मामा भाषे चाललो.
कुठे कुठे चालला तर?
भया त्यावर बंदी आणायला पाहिजे यार. लेकरं भ्या लागली ना बाबा.
खूप एन्जॉय केला आज, मस्त आंबे वगैरे खाल्ले आम्ही,
बापरे, ऐ माय मागं येऊ नको ना तो, येऊ नको.
खूप बरं वाटलंय. आता आंब्यापासून आम्ही निघलेलो आहे, तर आम्हाला चोरी तर करायची होती, पण चोरी करायला काय जमलं नाही, कारण की ते सर्व इथं जवळच होते.
आंब्यावाल्या काकाने दिल्या.
पण आम्हाला प्रेमाने 2-4 काय 4-5 कैऱ्या त्यांनी काढून दिल्या, 4-5 6 कैऱ्या काढून दिल्या. तर
युट्यूबला नाही टाकता.
चल चाललंय काय
आणि
दगडाने ठोकायचे चांगले, मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, लय मोठं मिरची पावडर टाकायची.
काय कसं कसं करायचं?
दगडाने कैरी
दगडाने.
हा हा हा
ठेचायची आणि मस्त खायची मिरची पावडर.
वाचला.
आणि कैरीत मीठ वगैरे टाकून असं हळद हे आमचा काही आम्हाला ठरलं नव्हतं आम्ही आंबे खायला येणार म्हणून, पण आम्ही
बरं बरं, या लवकर ये.
चला चला, आमचं काय ठरलं नव्हतं. चला बाय बाय.
Bye bye.
देखण्या रूपाची पोरगी माझ्या आत्याची लाईन मारते माझ्यावर,
आ.
तिला फिरवीन माझ्या गाडीवर गाडी.
मी ना माझ्या गाडीवर.
एकदा मोसंबीत जायला पाहिजे होतं, एवढ्या मोसंबीत
हा, वायर कणकण.
अगं एका झाडाले मोठे
इथं नाही, पुढे आहेत ना.
हो का?
हा.
एका झाडाले मोठे मोसंबी दर्शन तरी घ्यायला मला.
वहिनीला तर मला नक्की वाटत आहे तिसरा चौथा महिना लय मोठी कैरी खात खात चाललेत.
मला 12वा महिना आहे. <laughs> मला 12वा महिना आहे म्हणून मी कैरी खाते.
संडास आणायचं काम आहे, संडास चांगली संडास खराब करून घेणार ब्लॉग मध्ये खरं दे ते खराब काय.
खूप खूप आम्ही एन्जॉय करायला लागलो, खरंच लय भारी वाटायला लागले.